ही जमवा जमवी मधला नितीन म्हणजे वंदना मावशी जे कॅरेक्टर प्ले करतात त्यांचा मुलगा. आणि ही गोष्ट आता तुम्ही ट्रेलर बघितला असेल, रिलीज झाली आहे फिल्म आणि त्याच्यामध्ये अं, मी अं, अशा एका आईचा मुलगा आहे अं, जी एका साठीनंतर प्रेमात पडली आहे. तर का प्रेम कुणाला का होऊ नये, म्हणजे आपण वेगवेगळ्या वयोगटात प्रेमात वयात प्रेमात पडतो. तर अं, आता या आईचं आणि अं, तिच्या बॉयफ्रेंडचं काय होणार आहे ही ती गोष्ट आहे. तर अं, मी पहिल्यांदाच अशी एकतर सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम केलंय, म्हणजे अशोक मामांबरोबर पहिल्यांदा काम केलंय, वंदना मावशी बरोबर मी आधी एकदा अ, एक अँकरिंग केलं होतं ज्याच्यात सुद्धा मी तिचा मुलगा होतो.
हो.
सो आता हे असं वाटायला हरकत नाही की बऱ्याच ठिकाणी मी तिचा मुलगा वाटतो, त्यामुळे वंदना मावशीचं कास्टिंग झालं की मुलाच्या रोलसाठी माझं कास्टिंग व्हायला हरकत नाही, कारण तिचं आधी होतं. कॉमेडी आहेत, त्याला कॉमेडी असं म्हणतात, आज विनोदी आहेत, तर तशी नाही आहे, तर सिरियस आहे. त्यामुळे मला I was very surprise की why I am considered for this. पण पहिल्या दिवसापासून माझ्यासाठी ते चॅलेंज होतं. म्हणजे पहिलाच सीन आम्ही दोघांनी एकत्र शूट केला आणि आज म, असं होतं की वर्षानुवर्ष आपण कोणाबरोबर काम करत नाहीये आणि एका क्षणात ट्युनिंग जमून जातं, तसं काहीतरी घडलं आणि it just flew.
करेक्ट.
तर अ, ते करताना खूपच शिकायला सुद्धा मिळालं, कारण अशोक मामा आणि अ, वंदना मावशी हे सिनियर नट आपल्या कामाकडे कसे बघतात, त्यांचा अप्रोच कसा आहे, ते कशी तयारी करतात आणि आपल्याला अ, जो काही एक ओव्हर कॉन्फिडन्स आलेला असतो थोडंसं काम करून, तो एकदम तो पुसून टाकतात आणि बरंच काहीतरी आपल्याला शिकतात. अ, या व्यतिरिक्त सिनेमा अत्यंत सुंदर झालेला आहे जो आम्ही बघितलाय आणि खूपच सुंदर झालाय. आणि खूप कळकळीची विनंती की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन अशी ही जमवा जमवी हा आमचा खूप प्रेमाने केलेला चित्रपट नक्की बघा.
नक्कीच. नमस्कार, मी चैत्राली गुप्ते, म्हणजेच अशी ही जमवा जमवी या चित्रपटातील निवेदिता आचार्य. अ, वंदना आचार्य जे Vandana Gupte कॅरेक्टर प्ले करतायत, मी त्यांची अ, सून आहे. आणि अ, माझी सासू जी आहे ती अतिशय धमाल मजा करणारी, धत्तिंग करणारी आहे. आणि माझा नवरा जो आहे तो थोडासा खडूस कॅटेगरी आहे, थोडा शिस्तप्रिय. आणि मुलगा अ, वडिलांच्या छायेखाली दबलेला आहे की आता काय मी मी प्रत्येक डिसिजन वडील जे सांगतात त्याप्रमाणेच मी क- घ्यायचं आहे, असं त्याचं द्विधा मनस्थितीत बिचारा अडकलेला आहे. अ, दीर असं आहे की दीर अ, स्वतःचा एक म्युझिक कंपोजर आहे, पण त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाही. सो ह्या सगळ्या फॅमिलीला बॅलन्स करणारं एकमेव कॅरेक्टर आहे ते म्हणजे अ, निवेदिता आचार्य. ऑफकोर्स हे कॅरेक्टर करताना खूप अ, खूप छान वाटलं. एक तर लोकेशच्या दिग्दर्शनाखाली पहिल्यांदाच मी काम केलं, त्यामुळे एक्साइटमेंट होती, नर्वसनेस खूप जास्त होता, कारण कुठलाही सीन झाला की मी पहिलं जाऊन त्याला विचारत होते, तू खुश आहेस ना? ते खूप महत्वाचं असतं, कारण डिरेक्टर जर खुश असेल, सॅटिस्फाईड असेल तर आपला जॉब खूप लवकर पटापट अ, छान होतो. सो तसंच झालं. आणि अ, परत अशोक मामांबरोबर मी पहिलं पहिल्यांदाच काम केलं वंदना मावशी बरोबर. हो, वंदना मावशी खूप वर्ष ओळखतोय, पण काम स्क्रीन शेअर पहिल्यांदा केलं. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे, त्याच्यासाठी म्हणजे एक दिवस लागेल आपल्याला. पण सिन्सिअरिटी, पंक्च्युअलिटी, फोकस, डेडिकेशन हे आम्ही सगळेच त्यांच्याकडनं शिकलो आणि त्याचा आम्हाला नक्कीच पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे सगळ्यांना. त्याच्यानंतर ह्या दोन गोड मुलांबरोबर पण पहिल्यांदाच स्क्रीन शेअर केलं की त्यांना माहिती होते ते दोघं ऑफकोर्स, पण काम केलं नव्हतं, पण खूप गोड काम केलं त्यांनी. म्हणजे दोन दिवस आम्हाला जेव्हा लोक येऊन त्यांचं कौतुक करत होते तेव्हा आम्हाला आमच्यापेक्षा त्यांच्यासाठी जास्त आनंद होत होता, कारण त्यांचा पहिला पिक्चर आहे Ashok saraf आणि Vandana Gupte यांच्याबरोबर. पण त्यांचा कॉन्फिडन्स इतका छान दिसलाय, कुठेही ते दबलेले दिसत नाहीयेत किंवा बापरे आता ह्यांच्यासमोर कसं काम करायचं हे पहिल्या दिवशीपासून नव्हतं. आणि त्याचं क्रेडिट जातं अशोक मामांना आणि वंदना मावशीला, कारण अतिशय त्या दोघांना खूप कम्फर्ट करून ठेवलं, मी कम्फर्टेबल केलं कम्फर्टेबल केलं होतं, त्यामुळे त्यांचं काम जास्त छान झालंय असं मला वाटतं. सो ओव्हरऑलच त्याच्यानंतर पुष्कराज बरोबर पहिल्यांदा काम केलं आणि जसं तो म्हणाला पहिल्या दिवशीच ट्युनिंग झालं होतं, रादर वर्कशॉपला आपण वाचनाला भेटलो होतो तिथेच क्लिक झालं होतं.
वाचनाला भेटलं ते.
सुनील बरोबर खूप काम केलंय, त्यामुळे सुनील बरोबर काम करण्याची एक वेगळी मजा होती. ओव्हरऑलच टीम खूप छान झाली आणि खूप छान एक पॅकेज आम्ही लोकांसमोर घेऊन आलोय आणि ते नक्कीच लोकांना आवडेल. रादर आम्ही तीन चार वेळा फिल्म बघूनही असं झालं की अजून एकदा बघू शकतो आपण. सो ही परत परत तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघू शकता अशी फिल्म आहे आणि ही फिल्म ओ टी टीवर इतक्यात तरी येणार नाहीये, त्यामुळे सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे की थिएटरमध्येच जाऊन या फिल्मचा आनंद घ्या, कारण फिल्म ही थिएटरमध्येच मोठ्या स्क्रीनवर बघायलाच बनवलेली असते. सो माझी खात्री आहे की अशी ही जमवा जमवी तुम्हाला नक्की आवडणार आहे, तो नक्की जाऊन थिएटरमध्ये बघा. Thank you.
त्यांनी तर सगळं म्हणलेलंच आहे आता.
नाही नाही नाही, पण तुम्हाला तुमचं मम नाही करायचं.
आम्ही
No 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 no.
नमस्कार, मी ओंकार कुलकर्णी. मी अशी ही जमवा जमवी या सिनेमात अभिषेक ह्याचं पात्र करतोय. मी Vandana Gupte म्हणजेच वंदना आचार्य ह्यांचा नातू आहे. आणि जसं आता माझी स्क्रीनवरची आई म्हणाली की माझं कॅरेक्टर, माझे वडील आहेत ते स्ट्रिक्ट आहेत थोडे. सुनील बर्वे सर माझे वडील वडिलांचं कॅरेक्टर करतात आणि पुष्कराज माझ्या काकाचं कॅरेक्टर करतोय. तर माझं कॅरेक्टर असं आहे थोडं की सगळ्या वडिलांच्या प्रेशर खाली तो थोडा दबलेला आहे, पण त्याला सर्वात जास्त फ्रीडम त्याच्या आजीबरोबर मिळतं, त्यामुळे त्याचं सर्वात जवळचं नातं त्याच्या आजीशी आहे. सो हे एक मला परत म्हणजे माझी खरं एक खरं असं झालं की मी फिल्मचं रिडिंग झालं, त्यानंतर मी खरंच माझ्या आजीला फोन केला आणि मी आजीशी बऱ्याच वेळ बरेच तास गप्पा मारत होतो अशा विषयांवर जो आम्ही लहानपणीपासून नाही असे विषय बोललोय, पण आता थोड्या वेगळ्या प्रकारे ती कॉन्व्हर्सेशन झाली.
वा,
सो या सिनेमानिमित्त I think माझं आजीशी एक नवीन अँगलनी
So good.
ते काल आम्ही पाहिलं आणि <laughs>
कनेक्शन झालंय. हो, तिने काल सिनेमा बघितला. अं, माझा एक असा फोटो आहे की एक एका एक कान वंदना मावशी पिळते आणि एक कान माझी खरी आजी पिळते, <laughs> स्क्रीनवरची आजी आणि खरी आजी, असा एक फोटो आम्ही केला. पण अं, एवढ्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करून खरंच लकी फील करतो मी, कारण अं, एवढ्या लहान वयात मला असा एवढा मोठा चान्स मिळाला. आणि अं, म्हणजे आम्ही आता प्रमोशनच्या वेळी किंवा सिनेमाच्या वेळी पण फिरतो तेव्हा साधारण कुठेही गेलं की ऍटलिस्ट दोनशे लोक यांच्याबरोबर फोटो काढायला वेडे असतात आणि धक्काबुक्की करतात आणि हे करतात. आणि आम्ही साधारण वीस पंचवीस दिवस यांच्याबरोबर बस गप्पा मारतोय आणि जसे आम्ही एकमेकांना खूप वर्ष ओळखतोय अशा गप्पा मारतोय, जोक्स आहेत.
सहज. आणि जोक्स वगैरे म्हणजे या लेवलला. हा,
सो ते त्यांचा मोठेपणा आहे हा. जसं आता चैत्राली ताई म्हणाली की त्यांनी आम्हाला पहिल्या दिवशीपासून खूप कम्फर्टेबल करून घेतलं आणि अशोक सर पण म्हणाले की ती त्यां- त्यांना माहिती आहे ती त्यांचा त्यांचा ग्रेटनेस येतो की त्यांच्यामुळे समोरच्याला काय फील होत आहे ते त्यांना माहिती आहे, पण ते तेवढं समजून ते आम्हाला समजून घेतलं.
करेक्ट
सो खरंच त्यांचा खूप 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 आभारी आहे मी. आणि अं, लोकेश सरांनी आम्हाला दोघांनाही हा चान्स दिलाय अं, आणि आमचे प्रोड्युसर राहुल शांताराम सर, अं, भावना मॅम, ओंकार, ही अख्खी टीमच एवढी सुंदर आहे की अख्ख्या टीमची आमची जमवा जमवी झाली आणि ही स्क्रीनवरची एक वेगळी जमवा जमवी झाली आमची, कुटुंब तयार झालंय.
करेक्ट. एक कुटुंब तयार झालंय आता आमचं.
आणि या जमवा जमवीनंतर आम्ही खूप जमवा जमवी
खूप आम्ही
तर मी करणार आहोत.
करतोय.
येस.
करतोय ऑलरेडी आणि करत राहणार आहोत. तर अं, माझी अशी विनंती आहे की तुमच्या काका, मावशी, आत्या, दादा, बहीण, आजी, आजोबा, मित्र, मैत्रिणी या सगळ्यांना घेऊन मोठ्या मोठ्या ग्रुप्समध्ये सिनेमागृहातच हा सिनेमा बघा, कारण आम्ही ओ टी टीवर इतक्यात तरी येणार नाही आहोत.
मित्र मैत्रिणी.
अं, आणि सिनेमा हा चित्रपटगृहातच बघितला पाहिजे, त्यामुळे प्लीज जा आणि सगळ्यांना सांगा आणि खूप खूप गर्दी करून आमच्या या जमवा जमवीला खूप खूप प्रेम द्या.
करेक्ट. एन्जॉय करा.
येस.
नमस्कार, मी तनिष्का विशे. मी सारा कॅरेक्टर करते, म्हणजेच अ, अ, अशोक सरांची नात. आणि माझे आई बाबा मिलिंद फाटक आणि सुलेखाताई करतायत. सो यांना सगळ्यांना मी बघितलंय, इवन ओंकारलाही मी ओंकारचं कामही बघितलंय. सो मी यांच्याबरोबर काम करणार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण की यां- यांना तर मी लहानपणापासून बघतेय. <laughs> मी मोठे झालाय.
कोण म्हणत
हे हे कट करा.
<laughs> लगेच.
आणि अ, एक गोष्ट सांगायची की बाईपण मध्ये मी बंधुवजीचं लहानपण
ओ येस,
हो.
केलेलं होतं, पण मी तिच्याबरोबर कधी स्क्रीन शेअर केली नव्हती. पण जसं हे सगळे म्हणाले की it's a lesson, जेवढं आम्ही आता त्यांच्याबरोबर काम करतोय, वंदना मावशी बरोबर, अशोक सरांबरोबर, की it's an institute जिथे आम्ही गेलो एक पंचवीस दिवस आणि आम्ही
या
करेक्ट.
खूप काही शिकलो.
जसं हे म्हणाले की खूप गोड फिल्म आहे, इमोशनल आहे आणि अ, आत्ता आपण जी नाती नाही टिकवत आहोत प्रत्येक अ, म्हणजे आजीबरोबर, आजोबांबरोबर, आई बाबांबरोबर, कारण की सगळ्यांना आता खूप स्वतःची स्पेस हवी आहे. तर हे ही म्हणजे हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की रिलेशनशिप किंवा नाती किती इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये, कारण की हीच माणसं आहेत आयुष्यात आपलं काहीही घडलं तर हीच माणसं आपल्या पाठीशी उभी राहणार, हे त्या सिनेमात आपल्याला कळतं. आणि सारा हे कॅरेक्टर आजच्या जनरेशन आहे, जेनझी आहे ती ती अ, खूप फ्री आहे, फ्री बर्ड आहे, तिला सगळं करायचं असतं. ती पुढचा विचार नाही करत की अरे मी आत्ता असं केलं तर पुढे काय होणार आहे. तिला आत्ता असं वाटतंय तर ती ते ग- करून टाकते आणि she enjoys that moment. So जे मी आता करतेय, मला हे वाटतंय मी हे कर मी करून टाकते, मी पुढचा विचार नाही करत, तसं हे कॅरेक्टर आहे. आणि प्रत्येक कॅरेक्टर फिल्ममधले प्रत्येक कॅरेक्टर आपल्या घरात आहे, सो तुम्ही खूप रिलेट करू शकता.
हम्म.
सो तेच आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय. खूप गोड फिल्म आहे, आम्ही खूप मनापासून सगळं काम केलंय. तर प्लीज प्लीज जाऊन सिनेमागृहात जाऊन ही फिल्म बघा. आणि all thanks to Lokesh sir, त्यांच्यामुळे ही जमवाजमवी झालेली आहे.
जमून आलेली आहे.
<laughs>
आणि ऑफकोर्स आमचे अ, राजकमल एंटरटेनमेंटचे राहुल शांताराम, अ, त्यांच्यामुळे ही जमवाजमवी खरं तर लोकेश म्हणजे लोकेश त्यांच्याकडे घेऊन गेला, त्यांनी होकार दिला.
येस लोकेश,
सो ही जमवाजमवी छान जमून आलेली आहे. त्यामुळे thanks to Rajkamal entertainment की जे आज खूप वर्षांनी परत एकदा अ, सिनेमा निर्मितीत उतरलेले आहेत आणि अ, त्यांनी फॅन्टॅस्टिक प्रोडक्शन केलेलं आहे. म्हणजे आम्ही सगळे खूप खुश आहोत.
येस.
सो येस, असं आहे आमची ही जमा हो.
तीन पिढ्या याच्यामध्ये आहेत.